शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. पीक विमा रक्कम आता प्रति हेक्टर 22,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी पीक विम्याची वाट पाहिली होती, तर मग शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आज आली आहे. हेक्टरी 22,000 रुपये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता येत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव प्रतीक्षा करत होते की पीक विमा कधी भेटणार, तर आज सरकारच्या माध्यमातून अधिकृत अशी यादी जाहीर झाली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज निधी मंजूर करून दिला आहे, तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेचा रखडलेले दावे अखेर आता मंजूर झाले असून आजपासून पात्र शेतकऱ्यांना खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात सुरू होत आहे. आज तुमच्या खात्यात जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जात आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बघा शेतकरी बांधवांनो, थोड्याच वेळामध्ये या 14 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे 15,000 रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने आता जाहीर केली आहे. यामध्ये 2022 पासून 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विमा रक्कम जमा केली जात आहे. 2022 पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नसेल किंवा कमी भेटला असेल त्यांना 35,000 रुपयापर्यंत पीक विमा आता भेटत आहे. त्यांना आता 35,000 रुपयापर्यंत पीक विमा भेटत आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, एवढी मोठी रक्कम आता सरकार देत आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कस काय मिळणार, तर त्याचे कारण सरकारने सांगितले आहे. ते म्हणजे 2022 वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा पैसा एक पण रुपया मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून हेक्टरीप्रमाणे पैसे येण्यास सुरुवात होईल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.